नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसांनी आलो आपण नदीवरती मासे पकडायला. जाले आणल्यात, भुशा आणल्यात टाकायला आणि वावी पण पकडून बघायचे आहेत. रॉड पण आणला, पण आता रॉडवर काय आता भेटणार नाही सध्या. रॉड टाकायला आला इकडे, देवा आलाय सोबत, लागला रॉडने फिशिंग करायला. बघू त्याला काय जमतं का, भेटतं का. आपण पण लगेच सुरुवात करू भुशी सोडायला. बघू किती मासे भेटतात पुढं. टूप पण आणलं आपण आज, टूपवर बसून भुशी सोडू. तेव्हा काढ बरं भुशी होती त्याच्यातली, लाल पिशवीतली भुशी पण आपल्याकडे सगळी फाटलेले तुटलेले आहेत, जुनी पुराणी. बघा भुशी आहेत. मले पकडू, नंतर एका दुसरी वाव भेटेल तर वाव पण गरावून बघू. आज आपण दुपार इकडेच काढू सगळी. व्ह्यू पण मस्त आहे, पाणी आपल्याकडलीच नदी ही, गावाजवळचीच आमच्या. एक भुसा आहे, चला लगेच टाकून घेतो आता. हम्म. मित्रांनो ना भुसा झाला टाकून. इथं एक मला लागले होता, पल्ला करा देवा, दिसत नाही तो. आहे आहे ना, इथं एक मला लागला आहे, तो काढून घेऊ. मस्त मापात आहे गरावायच्या. बघा काढून घेतो लगेच. पकड. पाणी ना अजून वाहतं, त्याच्यामुळं ना जास्त वाहतं सगळं. मासं सगळं धारावर आहेत, इकडे काठाला मासं कमी आहेत. आपण टुपानी ना थोड्याशा आतमध्ये टाकू भुसा, भेटतील नंतर भाजीला. म्हणजे आपण गरावासाठी थोडंसं दहा बारा पकडू, जिवंत ठेवा असं पाण्यामध्ये ठेवतो तर पण भुसा टाकला आपण तिकडं. आता जाऊ दुसरी भुशी सोडू जाऊन तिकडे, बाकीचे आहेत ती आतमध्ये. पाण्याचा व्ह्यू बघा मस्त. इकडे पण एक माणूस आहे टाकणारा, ते पण आता वावी गरावालाच लागलात मले पकडायला.
मस्त पाणी वाहतं. आंघोळ करायला एक नवा स्पॉट आहे. आपली नदी आहे गावाकडची. आपण मागं गेलो ते तिलशाची नदी, ही आपल्या गावाकडची आहे. देवाला आणला आज सोबत. इकडे खाली ना भरपूर मले फिरतात धारावर. मला दिसत असतील का नसतील, भरपूर मले त्याच्या आतमध्ये. पाणी वाहता भुसा येणार नाही. ॲडजस्टमेंट. भुसा सोडतो आता आतमध्ये जरा. टूपमध्ये पण हवा कमी आहे. सगळा गुतलाय जुना भुसा, सगळा फाटलेला. तिच्या आयला हवा कमी आहे ना. घे ना. एक भुसा सोडून आता दुसरा सोडतो. आज काय मासे गुतले असं वाटत नाही जास्ती. धार पण बरीच आहे. बघू आता शेवट बघ भेटतात कधी ते, काढल्यानंतर समजेल. आता जातो, हे पण सोडतो लगेच. घेतला लावून सुरुवात करतो गरावाला. बघू एखादी वाव आहे का इकडं, असली तर दाखवतो तुम्हाला वाव. बघू आता इथे का बाहेर. दोन मिनटं वाट बघतो, नंतर काढतो. करतो आपण. चला बघतो बरं आता काढून आहे का. अटकला आतमध्ये ते अंगूस.
काय होत नाही. हाय हा, आई शपथ, आता देवा सुटला बोल.
तुटला.
सुट नाही, सुटून आला. आता होती अजून उतले अटकले होते. मित्रांनो ना, हाय इथं भाव आलीच नाही बाहेर, आतमध्ये अटकला तर गल आतमध्ये अटकला, खाऊन गेले. परत लावतो, टाकून बघतो परत भेटते का. बस, पण काय भेटली नाही आपल्याला भाव. एक लागली ती, ती पण पडली, ती पण नाही भेटली. भुशाला पण काय मासे नाही जास्त लागले. आता बघतो अजून ट्राय करून, भाजी तर आपल्याला करायची आहे, अजून ट्राय करून बघू पुढे थोडा. भुसात टाकून बघतो आता, मध्ये भेटतील तर. बारीक मासा आहे तिथं, लगेच लागतील आता. गुतायला झाले सुरुवात, कोंडवलं ते सगळं. हे बघा इकडं लागलं, अजून आहेत दगडामध्ये आहेत बाकीचे सगळे लपलेले. दगड काढतो, बघा किती निघतील. असं असं बाहेर पडलं ना, अर्धा लहान आहेत ते गेलं. गुतलं का नाही रे का पडलं? आता घे सुरुवात कर काढायला. थोडंफार लागलं, बाकीचं पक्कच लहान होतं ते निघून गेलं. एकदाच काढला आपण आता भुसा टाकून टाकून ना काढला, एवढं भेटलं मासं. दाखव देवा खाली. एकदा टाकला ना लगेच काढला इथं काढायला, एवढे मासे भेटलेत. दंडावन आहे आणि ही सगळी करब आहेत, हे करब आहे, ही दंडावणी उडान एक मले आहे. एवढे भेटले, अजून टाकू. घराहून तर आपल्याला भेटले नाही भाऊ, तर लहान मासेच पकडतो. हे बघा एवढे मासे पकडलेत आपण पुशाला, अख्खी दिवसाची कमाई एवढीच. चला आता जातो घरी. मित्रांनो ना, आपलं झालं मासं पकडून. मासं आपल्याला काही जास्त भेटले नाही आज. वावी पण फार गुंतून बघितलं, वाव पण काय भेटली नाही. एक लागली ती, ती पण बाहेर आली नाही. जाऊया आता घरी, जायची तयारी झाले. मासे तुम्हाला दाखवतो, थोडेसे पकडलेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.